श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. संदेश आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी स्वामींना आपल्या सर्वांच्या वतीने काहीतरी सांगावंसं वाटतंय. हे स्वामी राया, जन्मोजन्मी माझ्या हाती अखंड घडो तुझीच सेवा, जन्मोजन्मी जन्मोजन्मी माझ्या हाती अखंड घडो तुझीच सेवा, तुझे काही रे मागणे आता हे स्वामी देवा, तुझे काही रे मागणे आता हे स्वामी देवा. तूच आमचा गुरु, तुझ्यापासून आमचे अस्तित्व सुरू, तूच आमचा गुरु, तुझ्यापासून आमचे अस्तित्व सुरू, अस्तित्व सुरू. जो भक्त स्वामींना शरण जातो आणि आपलं सर्वस्व स्वामींना मानतो, त्या भक्तांचं आयुष्य स्वतः स्वामी चालवतात, त्याच्या आयुष्याची निर्णय स्वतः स्वामी घेतात. आणि जर आपल्या आयुष्याचा निर्णय स्वामी घेणार असतील तर आपलं आयुष्य कधीच चुकीच्या वाटेवर जाऊ शकत नाही, याची खात्री बाळगा. कारण स्वामी महाराज प्रत्येक वेळेस योग्य ते मार्गदर्शन करतात आणि प्रत्येक संकटाला आपल्या सामोरं जात असतात, आपला हात हाती घेतात. आणि जर आपल्या हातामध्ये या ब्रह्मांड नायकाचा हात आहे तर आपल्याला भीती कशाची? फक्त आपल्याला एकच एकच छोटंसं काम करायचं आहे, स्वामींचं नाम जप करायचं आहे, स्वामींना कधी अंतर द्यायचं नाही. मग बघा आपलं आयुष्य किती सुंदर होतं ते. तर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी जो स्वामी संदेश घेऊन आलेले आहे तो तुम्हाला ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. त्यासोबतच संदेश ऐकल्यानंतर त्यानुसार जगण्याचा प्रयत्न करा, कारण स्वामींचा संदेशाचा जो पालन करतो तो खऱ्या अर्थाने स्वामींचा भक्त होऊन जातो. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आपल्या भक्तांना कुठला अनमोल संदेश देत आहे. तो स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे सहज मिळून जाईल इतकं सोपं काहीच नसतं, सहज मिळून जाईल इतकं सोपं काहीच नसतं. जेव्हा वेळ येईल तेव्हा ते नक्की भेटतं. पण हो, त्यावेळी जे तुझ्या समोर येतं ते विचार न करता स्वीकार तुला करता आलंच पाहिजे. तुझं आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि ते अजून सुंदर होणं हे फक्त आणि फक्त अरे तुझ्याच हातात असतं. तुझ्या वाट्याला काय येत आहे यापेक्षा जे काही वाट्याला आलं आहे त्याचा स्वीकार करून त्या पद्धतीने तू तू त्या परिस्थितीला कसं सामोरं जाणार आहेत याचा जर तू विचार केला तर निश्चितच तू प्रत्येक संकटाला सामोरं जाऊन त्यातून मार्ग काढशील. अरे घाबरतोस कशाला? त्या वाटेवर आम्ही तुझ्यासोबत आहो ना. तुला फिकीर करण्याची गरज नाही, कारण ही मायमाऊली आपल्या भक्तांच्या पाठीशी सदैव ठामपणे उभी राहत असते. फक्त गरज असते तुझ्या स्वतःला सावरण्याची, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची. अरे योग्य वेळ आली की तुला योग्य त्या गोष्टी तुला आम्ही नक्कीच देतो. पण प्रत्येक वेळी जर तू आमच्याकडे येताना अपेक्षाचं गाठोडे सोबत घेऊन येशील तर तुझ्या पदरी फक्त आणि फक्त निराशाच पडेल, हे मात्र सदैव लक्षात ठेव. आमच्या प्रत्येक निर्णयावर तू आनंदी राहायला शिक, कारण आम्ही तुला तेच देतो ते तुझ्यासाठी योग्यच आहे, ते नाही तुला आवडत. अरे तुझ्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे, तुझं भविष्य तुला काय गरजेचं आहे आणि काय नाही ते तुझ्यापेक्षा आम्ही जाणतो. म्हणून आमच्या निर्णय स्वीकार करून तू त्याच्या पुढे जायला शिकला तर नक्कीच तू आनंदी राहशील. लक्षात ठेव, आमच्यासमोर टेकवलेला माथा कधीच वाया जात नाही. अरे आमच्यासमोर टेकवलेला माथा कधीच वाया जात नाही. आमचं नियोजन हे असंच असतं, योग्य वेळी योग्य घटना ह्या घडतच असतात. फक्त तू आशा मात्र सोडायची नसते, निराश कधीच व्हायचं नसतं. अरे तुला अमृत मिळालं नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. अमृत मिळालं नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं आणि स्वतःच्या सर्वनाश कधी करून घ्यायचा नसतो. तू फक्त विश्वास ठेव. अरे तू फक्त विश्वास ठेव, तू फक्त फक्त प्रयत्न कर, मनापासून प्रार्थना कर आणि संघर्षाचा सामना कर. जो प्रयत्न करून संघर्षाचा सामना करतो त्यालाच आम्ही मदत करत असतो. पण जर का मनुष्याला स्वतःमध्ये बदल घडवण्याची हिंमतच नसेल आणि स्वतःमध्ये बदल करण्यासाठी तो प्रयत्न करतच नसेल तर त्या व्यक्तीला आम्हाला दोष देण्याचा देखील काहीच अधिकार नसतो. कारण आम्ही अशाच व्यक्तीला मदत करतो जो स्वतःची मदत करतो, जो प्रत्येक वेळेस मेहनत करण्याची, कष्ट करण्याची तयारी दर्शवतो. अशाच व्यक्तीला आम्ही मदत करत असतो. अरे आम्ही आमच्या भक्ताला सदैव मार्ग दाखवतो, पण स्वतःमध्ये सुधारणा करतो. त्या मार्गावर चालायचं की नाही चालायचं हे फक्त आणि फक्त त्या मनुष्याच्या हातात असतं. म्हणूनच ज्या स्वतःची स्वतःची मदत करता येत नाही, ज्याला स्वतःची मदत करता येत नाही त्या व्यक्तीने आमच्याकडून देखील मदतीची अपेक्षा ठेवू ठेवू नये. म्हणून तू स्वतःची मदत स्वतः करायला शिक. नक्कीच आम्ही तुझ्यासाठी प्रत्येक वेळेस धावून येऊ. तुझी नियत चांगली असेल, तुझे विचार स्वच्छ असतील तर तू काळजी करू नकोस. या जगाच्या पाठीवर तुझ्यासोबत कोणी नसलं तरीही स्वामी माऊली मात्र सदैव तुझ्या सोबत राहणार आहे. अरे, तुझ्या आजूबाजूला किती गोटावळा असू दे, पण त्या गोटावळ्यात तुला गरज लागल्यानंतर पळ काढणारे, वाईट काळात तुला टोमणे मारणारे भेटणारच आहे. म्हणून तुला सांगतोय, जर तुला वाईट काळात कोणी साथ देणार नसेल तर तुझा गुरु तुझ्यासाठी सदैव असणार आहे. म्हणून तू तुझा गुरुवर म्हणजे तुझ्या या स्वामीवर विश्वास ठेव. तुझी ही माय माऊली आम्हीच आहोत आणि तुझा हा ब्रह्मांड नायकही आम्हीच आहोत. मग पर्वा कशाची करतोय? तुझ्यात जी ताकद येते ना म्हणजे गुरुकृपा. अशा भक्ताला आम्ही नेहमी एकच सांगतोय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.